श्री महालक्ष्मीच्या नावानं चांगभलेच्या जयघोषामध्ये आणि पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये भादवणच्या श्री महालक्ष्मी यात्रेला सुरुवात झालेली आहे. वाजत गाजत येथे नैवेद्य असतील, धार्मिक विधी असतील येथे पार पडत आहे. सासनकाठी देखील इथे वाजत गाजत इथं आणलेली आहे आणि आता आपण पाहतो या मंदिराच्या परिसरामध्ये ओटी भरण्यासाठी असेल महिलांची संख्याही उल्लेखनीय दिसते. तसेच पुरुष देखील येथे जमलेले आहेत. येथे भावी भक्तांची इथं गर्दी आता जमलेली आहे. यात्रेला सुरुवात झालेली आहे. उद्या देखील ही यात्रा होणार आहे. काय सांगताय, काय परंपरा आहे तुमच्या या Bhadvan गावच्या श्री महालक्ष्मी देवीची?
सालाबाद प्रमाणे आम्ही नेमानं यात्रा करतो. सगळे गावचे हे आहे सापरी करून काम हे जत्रा करून मान्यवर टाणकाला नेतो.
गावच्या यात्रेमध्ये आपली नवसाला पावणारी महालक्ष्मी आहे. हिची सालाबादप्रमाणे वर्षाला आम्ही वाजत गाजत तिची यात्रा पार पडतो.
यावर्षी यात्रेचा अनुभव मी पहिल्यांदाच घेतला, तो खूप छान वाटला. काहीतरी वेगळी रूढी परंपरा मला या गावामध्ये आल्यानंतर पाहावयास भेटली आणि देवीचा नाव लौकिकी भरपूर चांगला आहे आणि त्याचा अनुभव पण मला हळूहळू येईलच.
दोनशे वर्षाच्या पूर्वापासून ही परंपरा चालत आलेली आहे. हे गावचे मानकरी गोडसे पाटील देवरकर हे मानकरी आहेत आणि इतर आपले मानकरी जोशीलकर आहेत, देवरकर आहेत, कोलते आहेत. अशा मानकऱ्यांच्या मिळून ही सर्व स मोठी मोठी महालक्ष्मीची यात्रा वर्षानुवर्षे होत आहे. ही कधीही या यात्रेमध्ये खंड पडत नाही. ही महा ही महालक्ष्मीची यात्रा माही पौर्णिमेच्या अगोदर करावीच लागते असे हे वैशिष्ट्य आहे. आणि ही महत्त्वाचं म्हणजे ह्या Bhadvan गावची पंचक्रोशीची यात्रा ही गोडी नैवेद्याची आहे.
बाहेरच्या यात्रा नॉनव्हेज असतात, आमची पोळीची असून एवढी गर्दी असते नॉनव्हेज यात्रेसारखी. आणि दरवर्षी जोरात उत्साहात साजरी पडते, पार पडते आमची यात्रा. त्यानंतर मा-, नवीन सुवासिनी ज्या लग्न झालेले असतात त्यांचा ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो. त्यांना, अ, इथं जेवायला वाढतात, सात सुवासिनी बोलवून इथं लक्ष्मीची ओटी भरून उद्या सकाळी खेळत नेऊन त्यांना तिकडे ओटी भरतात पारावर. त्यामुळे जोरात असते यात्रा आमची.
आम्ही पुजारी आहोत इथले, समजलं ना. मानकरी आमच्या आमच्या मानकरी आहेत. त्याच्या पद्धतीने आम्ही वर्षाच्या वर्षाला नवीन नवीन बन बनवतो निवड सकाळी स शुक्रवारी सकाळी उठून बनवायचे बनवायचे, संध्याकाळी पूजा करायची, दुसऱ्या दिवशी छान डोक्यावरून घेऊन जायचे आणि परत रविवारी सकाळी पहाटे पाच वाजता सहा सहा साडेसहाला पावायला न्यायचे.
दरवर्षी अशीच यात्रा भरती, मोठ्यानं संख्येनं लोक जमतात. अशीच परंपरा वर्षास वर्ष चालत आहे.
मी इकडे नवीन आहे, माझी पहिली यात्रा आहे, तर इकडे मला खूप छान वाटतंय आणि काहीतरी नवीन बघायला दिस म्हणजे नवीन बघायला भेटतंय. आणि इकडे इकडच्या पारंपरिक पद्धतीने जी न- देवीची यात्रा करतात ती खूप छान प्रकारे पार पाडतात, मी त्यामुळे खूप भारी वाटते.
युवकांचा देखील सहभाग दिसतोय. युवकांच्या मार्फत येथे यात्रेच्या निमित्ताने अनेक स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. कसं पाहता यात्रेकडे ही युवा पिढी?
मी जवळपास आजोबांच्या खांद्यावरती ही यात्रा बसून पाहिलेली आहे आणि आता सध्या मी माझं पूर्ण शालेय शिक्षण व पूर्ण शालेय शिक्षणापासून ही यात्रा मी पाहत आलेलो आहे. पूर्ण पारंपरिक पद्धतीनं व थाटामाटात उत्सवामध्ये ही यात्रा पार पडते. सध्या आता मी पुण्या पुणे या शहर ठिकाणी कामानिमित्त असतो, पण याच वर्षी माझं लग्न झालं व माझी पहिलीच लग्नानंतरची पहिली यात्रा मी माझ्या वाईफसोबत या ठिकाणी आज आलेलो आहे. तिचंही या ठिकाणी पहिल्यांदा ओटी भरण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आणि या पारंपरिक एक काय म्हणतात त्याला कार्यक्रमाला म्हणा किंवा ही जी श्रद्धा आहे या ठिकाणी आम्ही सर्व युवक या ठिकाणी जमा होतो. जवळपास माझे सर्व शालेय मित्रसुद्धा या ठिकाणी जमा होतात आणि एकदम पारंपरिक आणि थाटामाटामध्ये ही यात्रा उलट आपले जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत हे सगळं आपुलकीची माणसं यांचाही आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी मिळतो आणि आम्हाला खरंच खूप छान वाटतं या यात्रेला येण्यासाठी.
जेवढे मानकरी आहेत आमच्या गावचे भादवणमधले, त्या मानकऱ्यापैकी एक आम्ही अब्दागिरीचे सेवेकरी आहोत. तर मी लहानपणापासून आमचं घर गावामध्ये एकच आहे आणि अब्दागिरीचा मान आमच्या एकाच घराला असतो. बाकी सर्व याच्यामध्ये वर्षानुवर्षे म्हणजे एक वर्षे दुसऱ्या वर्षी असे भावभक्तीचे मान असतात, पण आमचे घर एकच असल्यामुळे आम्हाला दरवर्षी हे यात्रेला आवर्जून यावंच यावंच लागतं. आम्ही यात्रेच्या आदल्या दिवशी कुठेही असलो, मुंबईला असो कुठेही असो, तर आम्हाला यात्रेला हे यावंच लागतं. अगदी आम्ही हक्कानं, अगदी मानानं, अभिमानानं आम्ही येतो की हा देवीचे सेवेकरी म्हणून अगदी आम्ही अभिमानानं ती अब्दागिरी घेऊन आम्ही देवीसोबत असतो. खूप छान वाटतं, अगदी मनाला समाधान वाटतं की आपण काहीतरी देवीच्या सेवेसाठी काहीतरी करतोय असं वाटतं.
शासनकाठीचा मान जोशीलकरांच्याकडे आहे. आमचे दोन आमचे भाऊ आहेत, आम्ही दोघेजण शासनकाठीचा मान इथून केदारनाथच्या देवळापासून शासनकाठी इथं घेऊन येतो आणि शासनकाठी आल्याशिवाय इथं लक्ष्मी ठाणकाला बसत नाही. आणि उद्या पण आम्ही पहिली शासनकाठी घेऊन वाजत गाजत ती मुलं वगैरे तरुण मुलं नाचवतात आणि अशा तऱ्हेनं हा पारंपरिक उत्साहात सण आम्ही साजरा करतो.
संस्कार फाउंडेशनच्या वतीनं हा एक नवीन उपक्रम यावर्षी मी सुरू करायचं ठरवलं. याचं कारण असं होतं की एक धार्मिकता काय असते, कशा पद्धतीने विधी चालतात हे पुढच्या पिढीला कळावं, हा एक हेतू ठेवून हा एक उपक्रम करावा असं मला वाटलं. आणि म्हणूनच आज या ठिकाणी या यात्रेचं पूर्ण कव्हरेज करून ते यूट्यूबला ठेवावं किंवा संग्रहित ठेवावं म्हणून केलेलं आहे. कारण गेल्या वर्षी मी थोडंसं या विधीच्या माध्यमातून यात आलो तर मला लक्षात आलं की खूप मोठ्या विधी आहेत, पण आपल्या पुढच्या पिढीला या माहिती नाही आहेत. आणि हे माहिती करायचं असेल तर ह्या मानकरी लोक असतील किंवा काही पंच लोक असतील ह्यांना हे माहिती आहे, आणि असंच हे पुढच्या पिढीलाही कळावं म्हणून या सगळ्याचं शूटिंग करावं आणि कुठेतरी संग्रह ठेवा या हेतून मी हा उपक्रम करावा असं मला वाटलं. आणि ह्याला भरभरून गावची लोक साथ देत आहेत, आपल्या आपल्या सगळ्या संकल्पना सांगतायत, याचा मला खूप आनंद होतोय. आणि ह्या यात्रेनिमित्त केलेल्या उपक्रमाचा कुठेतरी चीज झालाय असं मला वाटतं.